महापालिका जळगावच्या निवडणुका घोषित झाल्या आणि त्या ठिकाणी संतोष चौधरींना त्या ठिकाणी प्रभारी प्रभारीपदमध्ये देण्यात आलं मला विश्वासात घेवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आत्तापर्यंत कोणत्याही निवडणुकीमध्ये मी प्रभारी पद घेतलेलं नव्हतं अगदी विधानसभा झाल्या लोकसभा झाल्या किंवा अन्य नगरपालिकांच्या झाल्या माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव मी प्रभारीपद वगैरे स्वीकारलेलं नाही मागे विधानसभेलाही पद वेगळेच होते लोकसभेलाही प्रभारीपद वेगळंच होतं पण या ठिकाणी या माझ्या तब्येतीच्या कारणासाठी मी ते घेतलेलं नाही आणि मला ते शक्यही ना नाही कारण महापालिकेच्या निवडणुका हे असे असतात की गल्लीबोळामध्ये फिरावं लागतं आणि त्या गल्लीबोळात फिरत असताना आपल्याला प्रकृतीमुळे ते शक्य नव्हतं एकीकडे अशी चर्चा आहे की कुठेतरी मुक्ताईनगरमध्ये पराभव झाला हो त्यामुळे कुठेतरी पक्षाने जे आहे संतोष सुधरींना यांना प्रभावी पद्धतीला मुक्ताईनगरला राष्ट्रवादी काँग्रेस उभीच नव्हती त्यामुळे पराभव झाल्या कुठला शोध लावला तुम्ही इथे राष्ट्रवादी शरद पवार गट हा उभाच नव्हता त्यामुळे पराभवाचा प्रश्नच येत नाही गिरीश महाजन मुक्ताईनगर तर भाजपचा पराभव जे आहे ते आपल्या झाल्याची टीका केली त्या गिरीश महाजन सोयीनुक्सार बोलतात मुक्ताईनगरला बरं भाजपचा पराभव एकनाथ खडसेंमुळे झाला तर मला माझ्या दृष्टीनं ते आनंदाची बाब आहे मी काही भाजपाचा नाही आहे मी सत्ताधारी पक्षाचा नाही मी विरोधक आहे मग भुसावळ शहरामध्ये तो पराभव झाला जाला। जाल तो कुणामुळे झाला गिरीश महाजनांमुळेच झाला ना मग अन्य ठिकाणी मग चोपड्याला भाजप आले नाही यावलला भाजप आलं नाही भडगावला नाही पारोळ्याला नाही चाळे पाचोऱ्याला नाही भुसावळला नाही अनेक ठिकाणी भाजप आता पराभव झाला या पराभवाला जबाबदार कोण ज्यांनी ही जबाबदारी घेतली तेच जबाबदार असतील की नाही मग दुसऱ्या युती संदर्भात संत चौधरी यांनी म्हटलं आहे भाजप सोडून सर्व पक्षाची आम्ही युती करू आणि निवडणूक लढू असं महा नगरपालिकेमध्ये संतोष चौधरीने म्हटलं तर योग्य आहे सर्वांनी एकत्र राहून जर भाजपाच्या विरोधात उमेदवार उभे केले तर आपल्याला निवडणुकी यशापर्यंत जाणं शक्य होईल म्हणून हा सर्वांनी एकत्रित यावं एकत्रित जागा वाटप करावं दोन पावलं कोणी मागे जावं दोन पावलं कोणी पुढे जावं आणि त्या दृष्टिकोनातून निवडणुका पार पाडाव्या हो दुसऱ्या शिक्षणमध्ये शरद पवार अजित पवार हे युती करून महानगरपालिका कर कर निवडणूक लढणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या फार म्हणजे ज्याला आम्ही म्हणतो की अशा रीतीनं निवडणुका लढवल्या जात नाही की जे पक्ष स्टोक असतात ज्या ठिकाणी पक्ष स्ट्रॉंग आहे त्या ठिकाणी पक्षाच्या भूमिका ज्या ठिकाणी पक्षाची परिस्थिती कमजोर आहे किंवा एकट्याच्या बळावर निवडून येण्यासारखे नाही अशा वेळेस पक्षाला कुठे ना कुठे से। सम स समविचारी पक्षाचा किंवा अन्य पक्षांच्या सोबत घ्यावी लागते या ठिकाणी पुणे पिंपरी चिंचवड सोलापूर वगैरे हो त्या महानगरपालिकांमध्ये जो निर्णय शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे तो यासाठी घेतलेला आहे की अजितदादा वगैरेचा प्रभाव त्या ठिकाणी आहे अजितदादा भाजपबरोबर नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी घेतलेला निर्णय घेत असलेला निर्णय मला वाटतं योग्य आहे असं वाटतं